नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. 9 जूनला नरेंद्र मोदी घेणार पंतप्रधान पदाची शपथ. Shivsena भाजपा गठबंधन हा फेविकॉलचा जोड आहे, बिलकुल तुटणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. लोकसभेच्या निकालानंतर आता राज ठाकरे घेणार समाचार, पक्षाच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष. मोदींना सरकार चालवताना नाकेनऊ येतील, Sanjay राऊतांचा मोदींना टोला. सांगलीचे अपक्ष खासदार Vishal Patil यांचा काँग्रेसला पाठिंबा. आम्ही मोदींसोबत कायम राहणार, Nitish Kumar यांचं वक्तव्य. कोकण मतदारसंघातून मनसेची माघार, अभिजित पानसे उमेदवारी अर्ज भरणार नाहीत, Nitin Sardesai यांनी दिली माहिती. संसदेत Shinde गटाची जबाबदारी 2 शिलेदारांवर, श्रीकांत शिंदे शिवसेनेचे गटनेते तर श्रीरंग बारणे प्रतोदपदी. Kangana Ranaut यांच्या कानशिलात लगावणं पडलं महागात, CISFच्या महिला सुरक्षा रक्षक निलंबित. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.